नमस्कार मित्रमंडळांनो, मी तुमचा लाडका जय राणा स्वागत करत आहो माझ्या YouTube channel Jai Rana vlogs and entertainment मध्ये. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. आणि हो, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर चला तर मित्रमंडळांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, आज मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहोत ती माहिती आहे गुढीपाडवा यांची माहिती. जर ही माहिती चुकली असेल तर मला आयुष्य क्षमा करा, कारण की मनुष्य हा चुकीचा पुतळा असतो आणि त्याच्याकडून चूक होतच असते. तर चला तर मित्रमंडळांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. गुढीपाडवा याची सुरुवात कधीपासून झाली, हे लोक का मनवतात याची आपण माहिती घेऊया. तर चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. गुढीपाडवा रामायण काळात दक्षिण भारत बालीच्या जुलमी राजवटीत होता. सीताजींचा शोध घेत असताना जेव्हा प्रभू राम सुग्रीवला भेटले तेव्हा त्यांनी श्रीरामांना बालीच्या अत्याचाराची माहिती दिली. त्यानंतर प्रभू रामाने बालीचा वध करून तेथील लोकांना त्यांच्या कुशासनातून मुक्त केले. हा दिवस चैत्रप्रतिपदेचा होता असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी गुढी किंवा विजय पताका फडकवली जाते. हिंदूमध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय घुसखोरांचा युद्धात पराभव केला असा आणखी एक समज आहे. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या दिवशी वाईट गोष्टींचा अंत होतो असे म्हटले जाते. या दिवशीपासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते. त्यानिमित्त घरोघरी गुढी उभारल्या जातात. ही गुढी समृद्धीचे प्रतीक म्हणून ओळखल्या जाते. जीवनात सुख समृद्धी येते असे म्हणून ओळखले जाते. गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त प्रतिपदा तारीख आरंभ 8 एप्रिल 2024 सकाळी 11:50 प्रतिपदा समाप्त होईल 9 एप्रिल 2024 रोजी रात्री 8:30 वाजता. म्हणजे 9 एप्रिलला रात्री 8:30 वाजता ही गुढीपाडवा समाप्त होईल. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्यदेवापूर्वी प्रथम स्नान वगैरे केले जाते.
यानंतर मुख्य दरवाजा आंब्याच्या पानांनी सजवला जातो. यानंतर घरच्या एका भागात गुढी उभारली जाते. आंब्याची पाने, फुले, कपडे इत्यादींनी सजवलेले असते. यानंतर ब्रह्मदेवाची पूजा करून गुढी उभारली जाते. गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूची विधिपूर्वक पूजा केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक नवीन कपडे घालतात. या उत्सवात पुरणपोळी आणि श्रीखंडाचा नैवेद्य देवाला दाखवतात. गोड भातही बनवला जातो. याला साखर भात असेही म्हणतात. वानरराजा बालीवर विजय. रामायण काळात दक्षिण भारत बालीच्या जुलमी राजवटीत होता. सीताजींचा शोध घेत असताना जेव्हा प्रभू राम सुग्रीवला भेटले, तेव्हा त्यांनी श्रीरामांना बालीच्या अत्याचाराची माहिती दिली. त्यानंतर प्रभू रामाने बालीचा वध करून तेथील लोकांना त्यांच्या कुशासनातून मुक्त केले. हा दिवस चैत्र प्रतिपदेचा होता असे मानले जाते. म्हणून या दिवशी गुढी किंवा विजय पताका फडकवली जाते. एका ऐतिहासिक आख्यायिकेनुसार शालिवाहन नावाचा कुंभार मुलाने मातीच्या सैनिकांची फौज बनवली आणि त्यांच्यावर पाणी शिंपडून त्यात प्राण फुंकले आणि या सैन्याच्या मदतीने शत्रूचा पराभव केला. या विजयाचे प्रतीक म्हणून शालिवाहन शक संवताची सुरुवातही.